नमस्कार, मी गणेश मच्छिनाथ गायकवाड, राहणार खोडद, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. या ठिकाणी ह्या वर्षी या 47 गुंठ्याचा हा प्लॉट आहे. या 47 गुंठ्याच्या प्लॉटमध्ये 147 टन उत्पादन मी या ठिकाणी घेतलेलं आहे. 147 टन उत्पादन घेत असताना एकरी उत्पादन मला या ठिकाणी 125 टन एवढं भेटलं आहे. यामध्ये मी जी काही प्रमुख कामं केली होती, ती प्रमुख कामे म्हणजे या ठिकाणी रोपाची लागवड केलेली होती. त्याचबरोबर या ठिकाणी पाचट व्यवस्थापन म्हणजे 8 ते 10 कांड्यावरती पाचट काढलं गेलं होतं. त्याचबरोबर या ठिकाणी पाणी व्यवस्थापनही व्यवस्थित केलं गेलं होतं. जमीन मध्यम प्रकारची जमीन आहे. 12 ते 15 दिवसांनी या ठिकाणी पाणी व्यवस्थापन करत होतो. सोबतच या ठिकाणी फुटव्यांचं व्यवस्थापनही मी या ठिकाणी केलं होतं. एका खोडावरती, एका बेटावरती साधारणतः 7 ते 8 फुटवे राहतील या हिशोबाने काम केलं होतं. नक्कीच या सर्व कामांचा फायदा मला या ठिकाणी दिसतोय. या ठिकाणी मी जे काही उत्पादन काढू शकलो यामध्ये नक्कीच माझ्या कुटुंबियाचाही मोठा वाटा आहे. आणि नक्कीच मी सर्व शेतकऱ्यांना सांगेल की सर्वांनी अशा पद्धतीने कामं केली तर आपण सहज 100 टनाच्या पुढे उत्पादन काढू शकतो.